सरपंचाच्या खुनाचं कोडं उलगडलं, मारहाणीचे VIDEO पोलिसांच्या हाती, बड्या नेत्यांचं कनेक्शन उघड. मागील काही दिवसांपासून बीड जिल्ह्याच्या केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचं हत्या प्रकरण चांगलंच गाजत आहे. शनिवारी बीडमध्ये सर्वपक्षीय नेत्यांनी महामोर्चा काढत महायुती सरकारवर जोरदार हल्लाबोल केलाय. देशमुख यांच्या मारेकऱ्यांना लवकरात लवकर अटक करून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी आंदोलकांकडून केली जाते. आता या आंदोलनाची धग हळूहळू राज्यभर पसरत आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ आज पुण्यातही निषेध मोर्चा काढण्यात आला. यामुळे आरोपींवर कारवाई करण्यासाठी सरकारवर दबाव बनत चाललाय. दरम्यान आता संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणातील महत्त्वाचे पुरावे सीआयडीच्या हाती लागलेत. अटक केलेल्या एका आरोपीच्या मोबाईलमध्ये संतोष देशमुख यांना मारहाण करतानाचे व्हिडिओ सापडलेत. आरोपी सुदर्शन घुले त्याच्या मोबाईलमध्ये हे व्हिडिओ सापडले असून पोलिसांनी हे सगळे व्हिडिओ ताब्यात घेतले. याबाबतची माहिती खात्रीलायक सूत्रांनी दिली आहे. संतोष देशमुख यांची हत्या केल्यानंतर आरोपी फरार झाले होते. त्यावेळी त्यांनी एक स्कॉर्पिओ गाडी रस्त्यात सोडून पळ काढला होता. पोलिसांनी ही गाडी त्यावेळी ताब्यात घेतली होती, ज्यात पोलिसांना 2 मोबाईल सापडले होते. हे मोबाईल आरोपी सुदर्शन घुले आणि आणखी एका आरोपीचे होते. आता या मोबाईलमधून सीआयडीनं महत्त्वाचा पुरावा मिळवलाय. संतोष देशमुख यांना मारहाण करतानाचे काही व्हिडिओज मोबाईलमधून आढळून आल्याची माहिती समोर आली आहे. एवढेच नव्हे तर खुनाच्या वेळी आरोपीच्या मोबाईलवरून एका वरिष्ठ नेत्याला तब्बल 16 फोन कॉल केल्याची माहिती देखील सीआयडी तपासातून समोर आली आहे. आता हा बडा नेता कोण याबाबत सस्पेन्स निर्माण झालाय. मात्र हा नेता सत्ताधारी पक्षातला असल्याचं सांगितलं जात आहे.